म्हणजे जर कोणी ऑनलाईन ऑर्डर केली तर तुम्ही म्हणजे देणार ना?
हा, देऊ शकतो.
का तर घालायला.
तर इथं आता कस्टमर आलेले आहेत.
जाऊबाई, जाऊबाई आहे व्हय?
होय,
अगं मी म्हणलं कोण आहे? मी कवा बघाय नाही. जाऊबाई आहे का व्हय?
या सॉफ्ट सिल्कमध्ये आहेत, कमी रेंजमध्ये. ह्याची ही रेंज कमी आहे. ह्या 700 रुपयाला बसतात.
आणि क्वालिटी छान आहे. कसे आहे? छान आहे. Hello everyone, welcome back to my channel. तर आज मी माझ्या जाऊबाईंच्या घरी जाणार आहे. तर त्यांचं तिथं शॉप पण आहे, ते पण होईल आणि महत्त्वाचं म्हणजे मला त्यांना भेटायचं होतं, तर भेटणं पण होईल आणि सगळंच होईल. तर आपण तिथे गेल्यावर मी तुम्हाला दाखवेनच. तर आपण भेटू थोड्या वेळानंतर. तर आता आम्ही राजारामपुरीतून निघलो आहोत, दुकानाकडे जात आहे. इथून जवळपास 20 किलोमीटर आहे शॉप.
मध्ये येणार ना?
तर हे माझे छोटे दीर भाऊजी आहेत. तर आता आम्ही फायनली दुकानामध्ये पोहोचलेलो आहे. तुम्ही बघू शकता नाथ collection. तर चला आपण आता आत जाऊया. हे माझ्या जाऊबाईंचं शॉप आहे. तर मी आता तुम्हाला पहिला ओळख करून देते. ह्या माझ्या आहेत जाऊबाई, शॉपच्या ओनर, <laughs> नाथ कलेक्शनच्या ओनर.
नमस्कार.
हे आहेत माझे दीर.
नमस्कार.
चला आपण आता बघूया काय काय आहे. सगळंच आहे, म्हणजे क्लॉथ्स पण आहे तिथे आणि स्टेशनरी पण आहे. तर इथे आपण वेगवेगळे हारांचे डिझाईन बघणार आहेत. खूप सारे ऑप्शन्स आहेत इथं, व्हरायटी पण आहे. तर इथं तुम्ही बघू शकता 3 पदरी आहे ना.
हा तीन पदरी हार आहे.
तर याची प्राइस किती आहे दीदी?
ह्याची प्राइस 300 रुपये आहे.
300 रुपये. आणि तुम्ही बघू शकता म्हणजे खूप म्हणजे खूप छान आहे हे. तुम्ही एकदा म्हणजे घेऊन बघा, त्याशिवाय तुम्हाला समजणार नाही. मी तर तुम्ही बघू शकता याचे म्हणजे काय होतं, मोस्टली आपण ऑनलाईन मागवतो कुठून पण आणि घेतो, तेव्हा त्याचे मनी हलके असतात आणि जे हे गोल्डन कलरचे मनी दिसत आहेत त्याचा कलर पण जातो, कारण ते प्लास्टिकचे असतात. आणि हे त्याचा कलर पण तुम्ही बघू शकता म्हणजे हातामध्ये जाड आहे खूप, हे हलकं नाही आहे. आणि मी पण यूज केलंय, खूप छान दिसतं पण छान आणि क्वालिटी पण छान आहे याची. त्यामुळे तुम्ही एकदा घेऊनच बघा, तुम्ही ऑर्डर करू शकता. चोकरच्या डिझाईन आहेत, हे बघा, खूप छान म्हणजे छान आहे. आणि यामध्ये कलर पण अवेलेबल आहे. हे पण तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकता. आणि याची प्राइस 200 रुपये आहे आणि क्वालिटी पण छान आहे आणि हे छान दिसतं. जो मी पहिला हार दाखवला तो घातला आणि त्याच्यावर असं हा चोकर अशा टाईपचा घातला तर परफेक्ट लुक येतो, खूप छान दिसतं. आता नेकलेसच्या पण खूप साऱ्या डिझाईन आहेत. आता हे कुंदन आणि मोती त्यातलाच एक हार आहे, किती सुंदर आहे तुम्ही बघू शकता.
त्यावरच्या इयरिंग्स आहेत.
त्याच्यावरती इयरिंग्स पण आहे आणि हा मांग टीका पण आहे. इयरिंग्स पण तुम्ही बघू शकता, म्हणजे ह्याच सेटवरतीच घालायला असं घालायला पाहिजे असं काही नाही. आणि मोस्टली आपण ग्रीन आणि चॉकलेटी कलर हा काठपदरच्या साडीमध्ये असतोच, त्यामध्ये तुम्ही यूज करू शकता. आणि साईडने प्लस त्याला मोती आहे, त्यामुळे कोणत्या पण काठपदरच्या साडीवर खूप छान दिसतात हे इयरिंग्स. तर तुम्ही तर खूप बघू शकता व्हरायटीज. दीदी प्राइस पण सांगायची आणि कलर पण आहेत ना यामध्ये,
यामध्ये आणखीन व्हरायटी आहेत. ह्याची रेंज 100 ते 150च्या मध्ये आहे.
व्हरायटी पण आहे. बघा म्हणजे इतक्या कमी रेंजमध्ये तुम्हाला हे हार मिळत आहे. हा कोणता हार आहे?
हा पोहे हार पण म्हणतात किंवा ह्याला लक्ष्मी आहे, त्यामुळे लक्ष्मी हार, हा लक्ष्मी आहे.
हा म्हणजे इथं लक्ष्मी आहे का?
लक्ष्मी हारातला एक वेगळा प्रकार या हाराचा आहे.
आणि भरगच्च पण वाटत असेल ना घातल्यावर, खूप छान.
हा 3 पदरीमध्ये, त्याची किंमत आहे 150 रुपये.
तर आता हे गोल्डन कलर मध्ये सेट आहेत, लॉंग सेट आहेत. तर तुम्ही बघू शकता म्हणजे ह्यामध्ये खूप साऱ्या व्हरायटीज आहेत. तर इथं बघू शकता तुम्ही ठुशी पण आहेत, ह्यामध्ये पण खूप साऱ्या व्हरायटीज आहेत आणि हे 100-150च्या रेंजमध्ये आहे.
ह्या नथीचे वेगवेगळे प्रकार आहेत. ह्या नथी सगळ्या वेगळ्या डिझाईनमध्ये आहेत. सगळ्या फ्रेशच्या नथी आहेत. ह्या 100 ते 120 अशी रेंज आहे या नथी.
डिझाईन पण युनिक आहेत ना ह्याच्या, मस्त.
हो, यामध्ये एक लक्ष्मीची पण आहे.
हे बघू शकता तुम्ही लक्ष्मी आहे म्हणजे नथीमध्ये त्या खूप छान कलेक्शन आहे नथीचं इथं. हे पण तुम्ही ऑर्डर करू शकता. तर इथे बघू शकता तुम्ही बँगल्सच्या किती डिझाईन आहेत वेगवेगळ्या, अजून पण आहेत सेट आहेत. म्हणजे ह्या 4-4 बांगड्यांचे पण सेट आहेत आणि 2-2चे पण सेट आहेत. तिथं मी ही एक घातलेली आहे, तुम्ही बघू शकता. म्हणजे एकच मी बँगल अशी घातलेली आहे, पण हात म्हणजे भरगच्च वाटतो, म्हणजे सिंगल बारीक नाही आहे, फंक्शनल आहे. ची प्राइस 250 ते 300 मध्ये आहे. कमी किमतीमध्ये क्वालिटी तुम्हाला इथं छान भेटत आहे. तुम्ही तर इथं आता कस्टमर आलेले आहेत.
का तर घालायला आणि ते काड घालीचे बटनांचं कसलं आहे?
नाही, ते आता बंद झाले.
मग झालं.
हो, ते खूप घेत नाहीत ना कोण लोक.
<laughs>
छान वाटतात तुमच्या हातातले ते, म्हणजे असं खरे वाटतात.
होय नी? खरं वाटतं होय.
हा आणि
हा हा जाऊबाई, जाऊबाई आहे होय.
आंबा जाऊबाई येते माझ्यावर.
होय,
अगं बाई. मी म्हणलं कोण आहे? मी को बघाय नाही. घंटर पण आहेत वाटतं. दावा बघू.
बाहेर गर्दी.
जाऊबाई नानगी तुम्ही थोरलं
होय, दाखती. होय, तिच्यापेक्षा.
माझ्याकडे जावा.
बघताय काय बघा.
तर आता इथं कर्णफुल आहेत ही, तुम्ही बघू शकता.
कानापेक्षा मोठं वाटलं. कानातच घालायचं ते.
होय.
एवढं कुठलं कान मोठं आणायचं?
तर याची प्राइस 400 आहे आणि याची 500, पण कलरची गॅरंटी आहे याला.
पूर्ण कान.
आणि खूप छान म्हणजे छान दिसतं. जर तुम्ही नऊवारी साडीचा जर लुक केला तर खूप म्हणजे खूप छान दिसतं त्याच्यावरती.
हे एडीजचे कानातले आहेत. ह्याची किंमत आहे 70 रुपये. ह्यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन्स अवेलेबल आहेत आणि वेगवेगळ्या कलर्समध्ये सुद्धा हे कानातले अवेलेबल आहेत.
जर हवा असेल तर तुम्ही एखादा म्हणजे स्क्रीनशॉट, जे आवडलं त्याचा स्क्रीनशॉट तुम्ही दिदींच्या नंबरवरती किंवा मेलवरती पाठवू शकता आणि मग ते ऑर्डर होऊ शकतं.
कपड्याचे सेक्शन आता आत जात आहेत सगळे. इथं साडीचं सेक्शन आहे.
रेग्युलर वेअरच्या साड्या आहेत. ही साडी गार्डन सिफॉनमधली आहे. ह्याची किंमत आहे 250 रुपये.
ह्यामध्ये कलर्स आहेत, फ्रेश कलर आहेत सगळे.
हा, यामध्ये कलर्स, डिझाईन वेगवेगळे अवेलेबल आहेत. ह्या लाईट वेटमधल्या साड्या आहेत. ह्याची प्राइस आहे 600 रुपये. ह्यामध्ये भरपूर कलर्स अवेलेबल आहेत. जवळपास 8 ते 10 कलर्स ह्यामध्ये अवेलेबल आहेत. या साड्या तुम्ही छोट्याशा प्रोग्रामला जाताना, जसं की बड्डे पार्टी किंवा कुठल्याही कार्यक्रमाला जाताना किंवा ऑफिससाठी डेली वेअरला बँकेत वगैरे जाणाऱ्या असतील त्यांच्यासाठी ह्या खूप छान आहेत. ह्याही तुम्हाला खूप कलर्समध्ये अवेलेबल होतील. ही रेग्युलर रेंजमधली काठपदर आहे. ह्याची प्राईस 500 रुपये आहे. ह्या कमी रेंजमधल्या असल्यामुळं ह्यामध्ये फुल असं वर्क आहे साडीला.
छान वाटतं त्यामुळे खूप.
ही फुल अशी डिझाईनमध्ये आहे, कमी रेंजमध्ये आहे. ह्यामध्ये खूप कलर्स होते, पण आता सध्या कलर्स दाखवण्यासाठी नाही. मिक्स आहे, ह्यामध्ये कॉटन मिक्स असं मटेरियल आहे. ही सुद्धा पूर्ण डिझाईन आहे. ही आपल्याला 800 रुपयाला बसते साडी.
शाईन आहे ना, कलर फिरतोय शाईन.
शायनिंग आहे, फिरता कलर आहे, प्लस कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस ह्याला
तर तुम्ही jwellery, क्लॉथ्स, साड्या, कुर्तीज ऑनलाईन पण ऑर्डर करू शकता.
आहे.
त्यासाठी मी नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते दिदींचा आणि Mail I'd पण देते तिथून. आणि मी शॉपचा ॲड्रेस पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही तिथून चेक करू शकता. तर इथं आमची शेवपुरी आलेली आहे आता.
खायला या
सगळेजण या.
एक नंबर.
आता मी शेवपुरी दहीपुरी मागवलेली आहे.
मी दहीपुरी नाही खात, मी शेवपुरी खायला लागले. ही पण छान आहे. दहीपुरीची टेस्ट ह्यांना विचार.
दहीपुरीची पण टेस्ट मस्त आहे. तर आता आम्ही शॉपमध्ये येऊन बराच वेळ झालेला आहे आणि आता आम्ही निघणार आहे. दीदी थांबणार आहेत, मी आणि जे माझे दीर आहेत, मी आणि माझे भाऊजी आता निघणार आहे. तर परत भेटू एका नवीन व्लॉगसोबत, तोपर्यंत टाटा, बाय बाय.